श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान, सरकारकडून मदतीची शेतकऱ्यांना अपेक्षा. कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात नवरात्रोत्सवाला साध्या पद्धतीनं सुरुवात. कोरोना विषाणू संसर्गाचा आकडा बारा हजार पार आणि बीड जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आलेला द्रवरूप प्राणवायू प्रकल्प कार्यान्वित.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर शशी केवडकर यांनी दिलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात गेल्या महिनाभरात सर्वच महसूल मंडळात जोरदार पाऊस झाला. त्यानंतर आता परतीच्या पावसानंही जोरदार तडाखा दिला. त्यामुळं शेतातली खरीप पिकं, कापूस, ऊस, सोयाबीन आणि बाजरीचं मोठं नुकसान झालं आहे. आतापर्यंत खरीपाची पिकं समाधानकारक वाढली होती. मात्र ऐन काढणीच्या वेळेस झालेल्या अतिवृष्टीनं शेतात पाणी साचल्यानं उभी पिकं नष्ट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचा आनंद पुरता मावळला आहे. अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, मात्र त्याचा लाभ कंपन्या कितपत देतील याबाबत शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. नुकसानीचे पंचनामे झाल्यामुळं किमान मायबाप सरकारकडून नुकसान भरपाई मिळण्याची त्यांना आशा लागून राहिली आहे. खरीप हातचे गेले असले तरी रब्बी पीक चांगलं येण्याची अपेक्षाही शेतकऱ्यांना जगण्याची नवी उमेद देत आहे. काही भागात रब्बीची पेरणी झाली आहे तर काही भागात सुरू आहे. शेतकरी सध्याचा पाऊस थांबण्याची वाट पाहत आहे. बीडच्या खासदार प्रीतम मुंडे यांनी पाटोदा तालुक्यातल्या सौताडा भागाला भेट देऊन अतिवृष्टीनं पिकाच्या झालेल्या नुकसानीची अलीकडेच पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना त्यांनी नुकसान भरपाई देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनीही जिल्ह्यातल्या माजलगाव, वडवणी आणि बीड तालुक्यातल्या काही गावांना भेटी देऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. या पाहणीनंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं असून शासनानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. बागायतदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर तर कोरडवाहू शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत सरकारनं द्यावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. बीड जिल्ह्यातल्या एकूण कोरोना विषाणू बाधितांचा आकडा बारा हजार पार गेला आहे. काल जिल्ह्यात एकशे सतरा नवे कोरोना विषाणू बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे जिल्ह्यातल्या एकूण रुग्णांची संख्या बारा हजार एकशे चौऱ्याण्णव झाली आहे. तर सात रुग्णांचा मृत्यू झाल्यानं आतापर्यंत मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या तीनशे एक्क्याऐंशी झाली आहे. कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी नवरात्रोत्सव, दुर्गापूजा साध्या पद्धतीनं साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. पालकमंत्री धनंजय मुंडे यांनीही नवरात्र उत्सवात घटस्थापना, देवी आदिशक्तीची स्थापना यासह अन्य उपक्रम टाळावेत, तसंच विविध मंडळांनी शासकीय सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार कालपासून जिल्ह्यात सर्व सूचनांचं पालन करत नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. जिल्ह्यातल्या अंबाजोगाईच्या योगेश्वरी देवीची घटस्थापना पुजारी आणि देवल समितीच्या विश्वस्तांच्या उपस्थितीत अध्यक्ष तहसीलदार संतोष रुईकर यांच्या हस्ते झाली.
यावर्षी देवीचं मंदिर भाविकांसाठी बंद असल्यामुळं सीसीटीव्हीच्या माध्यमातून देवीचं दर्शन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीनंही देवीच्या दर्शनाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. परळी शहर झोपडपट्टी मुक्त करण्याचा मानस जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला आहे. यासाठी बारामतीच्या धर्तीवर परळीत सहा हजार घरकुल बांधण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. परळीत पंतप्रधान आवास योजनेतल्या चारशे सहा लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यात प्रत्येकी चाळीस हजार रुपयांच्या रकमेच्या धनादेशाचं वितरण नुकतंच त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्यांनी ही इच्छा व्यक्त केली. बीड जिल्हा रुग्णालयात प्राणवायूची कमतरता भासू नये म्हणून द्रवरूप प्राणवायू प्रकल्प उभारण्यात आला आहे. दोन ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीचं औचित्य साधून हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. प्रतिदिन सहा लाख लिटर प्राणवायू निर्मितीची क्षमता असलेला हा जिल्ह्यातला तिसरा प्रकल्प आहे. जिल्ह्यातल्या लोखंडी सावरगाव इथं एक हजार रुग्ण खाटांचं कोविड केंद्र आणि अंबाजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात याच क्षमतेचं प्राणवायू प्रकल्प उभारण्यात येत आहेत. त्यामुळे जिल्ह्यात दररोज अठरा लाख लिटर प्राणवायूची निर्मिती होणार असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी सांगितलं. तिन्ही प्रकल्प पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झाल्यानंतर वैद्यकीय उपचारांच्या प्राणवायूबाबतीत जिल्हा आत्मनिर्भर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आत्ताच आपण बीड जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलं. वार्तापत्राचे लेखक होते शशी केवडकर. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.